नमस्कार शेतकरी मित्र हो, मका ह्या पिकामध्ये जवळपास आता खूप कमी प्रमाणात शेतकरी निंदणी करतो. जवळपास तणनाशकाचा सगळ्यात जास्त वापर करतात. आता तणनाशकाचा वापर करताना जनरली मका पिकामध्ये बरेचसे शेतकरी 3-3 घटक मिक्स करून तणनाशकांचा वापर करतात. तणनाशकामध्ये टेम्बोट्राईन की जसं उदाहरणार्थ लॉडिस किंवा टोप्रॅमॅझोन उदाहरणार्थ टिंजर BASF कंपनीचं हे तणनाशक जास्तीत जास्त प्रकारे वापरलं जातं. पण हे तणनाशक वापरताना शेतकऱ्याचं जवळपास हे जे तणनाशक फवारणीचे काम असतात हे गडी माणसांवर अवलंबून असतात. ते त्यांना मिक्स करायला लावतात आणि फवारणीसुद्धा करायला लावतात. तर शेतकरी मित्र हो, आता टोप्रॅमोझोन जे घटक असलेलं टिंजर तणनाशक आहे हे आपल्याला 3 प्रकारचे वेगवेगळे घटक असतात, ते मिक्स करावे लागतात. आणि ते मिक्स करत असताना शेतकरी किंवा गडी माणसं हे चुका करत असतात, त्याचं प्रमाण व्यवस्थित नसतं किंवा त्याचं क्रमवारी ते मिक्स करत नाही. तर मग शेतकरी मित्र, मी तुम्हाला आज असंच एका तणनाशकाचा विषयी तुम्हाला माहिती सांगणार. चला तर शेतकरी मित्र, मी महेश पाटील आपल्या या खांदेश कृषि यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. मी आज आपल्याला घेऊन आलेलो एक असाच एक विषय की कुठल्याही प्रकारचा तणनाशक मिक्स करण्याची किंवा वेगवेगळे घटक मिक्स करण्याची गरज नाही. एक सिंगल असं तणनाशक आहे, ते म्हणजे vesnit complete. या तणनाशक सिंगल तणनाशक घेऊन आपण फवारणी करू शकतो. यामध्ये कुठल्याही वेगवेगळ्या घटकचं मिक्स करण्याची गरज नसते. चला तर मग आपण जाणूया ह्या तणनाशकाविषयी. आता हे vesnit complete हे जे तणनाशक आहे हे एक टिंजरचाच पुढचा एक प्रकार किंवा तणनाशक आहे. म्हणजे यामध्ये टिंजरचेच घटक मिक्स केलेले आहेत. यामध्ये घटक आहेत टोप्रॅमाझोन 10 ग्रॅम, त्यानंतर ॲट्राझिन 300 ग्रॅम, हे 1 लिटरची पॅकिंगमध्ये आहे. त्यानंतर आपण बघूया की ह्या तणनाशकाने कोणकोणत्या प्रकारचे गवतावर नियंत्रण मिळवतात. आता गवतामध्ये हे तणनाशक रुंद किंवा पोग्याचं गवत जर बघितलं आपण, शिप्पी, चिकटा, वाघनखी, लोण्या यासारख्या गवतांवर नियंत्रण मिळते. त्यानंतर तसेच जसं रुंद पानाचे गवत आहे तसे अरुंद पानाचे गवत किंवा आपण त्याला गोल पानाचे गवत असंच म्हणू शकतो. त्यामध्ये गाजर गवत, माठ, रेशीम काटा, दुधी किंवा घोळ इत्यादी व इतर काही बरेच काही गवतावरही नियंत्रण आपण मिळवू शकतो. आता ह्या तणनाशक फवारताना काही काळजी घ्यावी लागते. ती काळजी म्हणजे काय की पहिलं शेतात चांगला ओलावा असला पाहिजे. त्यानंतर दुसरं असं की तण हे 2 ते 3 पानांवर किंवा 2 ते 3 इंचांचं असलं पाहिजे. त्यानंतर तिसरं की हे जे तणनाशक आहे आपण फ्लॅट फॅन नोझलचा उपयोग करूनच फवारलं पाहिजे की त्याने व्यवस्थित आपल्याला तणनाशक फवारता येईल. त्यानंतर शेवटचं असं की ह्या तणनाशकच्या फवारणीसाठी प्रमाण की एकरी 1 लिटर हे प्रमाण तुम्ही वापरलं पाहिजे किंवा 100 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी हे तणनाशक फवारणीला गेलं पाहिजे. तर चला तर मग शेतकरी मित्र, हे होती आपली एक मक्याचं सोपं आणि व्यवस्थित असलेलं तणनाशक vesnit complete जे BASF कंपनीचं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.